मी पळतो, त्याचे इंग्रजी सांगा बरं.
Are you run?
I run, मी पळतो. मी झोपतो,
I sleep.
I sleep. Good, आहे का नाही? मी लिहितो,
I read.
I write. मी वाचतो,
I read.
I read. Good. मी नाचतो,
I sing.
I dance. Dance म्हणतात का नाही? हम्म तर today we will learn about how to make simple sentence. साधे वाक्य बनवायचे आहेत आपल्याला. कसं काल आय पासून बनवलो, आज कसं लिहाय, आज कसं बनवायचं? वी पासून बनवायचं. वी म्हणायचं नाही त्याला, वी म्हणायचं. वी कोण कोण वी पण म्हणतात, पण आपण त्याला वी म्हणायचं. वी म्हणजे W E W E. We म्हणजे आम्ही.
Me.
का होतंय? आम्ही. आम्ही म्हणजे एक पेक्षा जास्त. आम्ही दोघं दोस्त चिवडा खाऊ मस्त, चिवडा झाला.
आपण दोघं डाकू.
हा, तुला आहे का काकू? <laughs> डाकू होणार म्हणजे ना. वी म्हणजे आम्ही. आता बघा, आता तुम्हाला काय करायचंय? We go.
हो.
We go. आता बघा आपण काय म्हणलो?
We
we म्हणजे आम्ही, we go म्हणजे आम्ही जातो.
आम्ही
आम्ही
मी जातो.
आम्ही जातो. We run. Run म्हणजे हा, काय होणार मग?
पळतो. आम्ही पळतो.
आम्ही पळतो. गुड, हुशार झालो बघा तुम्ही. नंतर we sleep,
मी आम्ही झोपतो.
आम्ही झोपतो.
झोपतो.
गुड. We cry, आम्ही
कापतो. कापतो.
क्राय म्हणजे कोण म्हणले ते?
कापणे.
हा, क्राय म्हणजे आम्ही रडतो.
कापणे.
कसं रडताव? उठ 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 रे, उठतेस का नाही तू? उठ, चल दाखव रडून.
मला माहित नाही.
नाही,
यार मला रडते.
ये इकडे, मी दाखवतो तुला. ते खूप काय येऊ लागले अजून. कोण दाखवते बरं मस्त पैकी रडून? हा हा, शुभम आणि स्वाती. हा, उठा उठा पटपट उठा उठा. हा, दाखव स्वाती.
<laughs> हा, हलू नका साहेब, त्याला हलू नका. माग बसा महाराज, महाराज माग बसा तुम्ही. उशीर आला हा. हा, लग्नात जेवायला येतात बघा, लगीन लावायला ना काय ना जेवायला येतात, तसं आल्यात महाराज ते. हा, we cut. आम्ही आम्ही कापतो. We read.
आम्ही वाचतो.
हा, आम्ही वाचतो. का झाली? आम्ही वाचतो. आम्ही वाचतो. We write. W R I T, write म्हणजे
मी आम्ही लिहितो.
हा, आम्ही लिहितो. आम्ही लिहतो. कोण बोलायला रे मूर्ख? ए, चल तिकडे चल. आय सांगा एक तुमच्या मनावर. हा, फाईंड. फाइंड म्हणजे
आम्ही मदत करतो. आम्ही शोधतो.
हा, कोण म्हणलं? शाबास. फाइंड म्हणजे शोधणे. आम्ही शोधतो.
हेल्पर.
बस.
आम्ही
We help.
आम्ही मदत करतो.
आम्ही गुड. आम्ही मदत आम्ही मदत करतो.
कम कम.
We come. आम्ही
येतो.
आम्ही येतो. हा, we Sell.
sell.
आम्ही
विकतो.
हा, आंबे घ्या आंबे, फुकट आंबे विकतो का नाही आंबे? सेल म्हणजे विकणे. एस ए डबल एल म्हणा, S E double L. Sell म्हणजे आंबे घ्या आंबे, फुकट आंबे. हा, उग म्हणाला नाहीतर चाल, फुकट आणि आंबे कुठंच भेटत नाहीत. तू देतेस का अजिंक्य? देत असलं, कोण देत असेल तर त्याचं नाव मला आधी येऊन सांगा, पटमन घ्यायला त्याचं. हा, वी
त्याचं लिहून तिथलं.
हा हा आम्ही विकतो.
आम्ही विकतो. तीन तीन तीन.
हा हा सांग. एट बे, एट राहिले की. एट म्हणजे
आम्ही मी खातो.
हा, आम्ही खातो म्हणा, आम्ही खातो.
खातो.
We eat, आम्ही खातो. नेक्स्ट. हम्म आम्ही नाही, आम्ही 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 काय म्हणायचं?
आम्ही सांगतो. आम्ही
आम्ही. हा, सिट, we sit, आम्ही बसतो. हम्म we we dance, आम्ही येते नाचायला का? कोणाला कोण फक्त तू आणि तू दोघं या फक्त इकडे. ये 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 रे, ये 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 रे शुभम, ये रे. कसं नाचते दाखवा आम्हाला थोडं. हम्म दाखवा. We dance, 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 we dance म्हणा. We dance, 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 we dance म्हणजे आम्ही नाचतो. We dance, आम्ही नाचतो. हम्म सिंग, सिंग म्हणजे हा आम्ही गातो, आम्ही गातो. हा जागा आहे का आता? हम्म? एक बसते दाटण होते. दाटण झाल्यावर जेवायला कसं होते? आम्ही दोन तीन मित्र काय करतो, लग्नात जेवायला गेलतो. सर्वजण असं बसलतो. एक माणूस आला टपावलं आणि आम्हाला काय म्हणलो, होय होय तो तो होय होय हो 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 तिकडे म्हणलं सर तुला. आम्ही असंच करून जेवलो पुन्हा. तर दाटण होते. आता इथं जर आपण प्ले घेतलो इथं तर दाटण होत्या. वाटलं तर तुम्ही आता बघा, <clears throat> मी याच्यामधलं कोणती बी ऍक्शन करून दाखवतो तुम्ही. ए चुप रे, उठ उठ उठ, मागे जा, उशीर आलेला, माग जाऊन बस. हा बस तिथं. कळालं? आता बघा, <clears throat> हे वी आपण इथे लिहिलो. We go, आम्ही जातो. म्हणा we go, आम्ही जातो. We go, आम्ही जातो. We go.
अजून एक एक आयडिया सांगतो तुम्हाला. जास्त शब्द पाठ करायचे सोपी आयडिया. We go, आम्ही जातो. आता बाबा आम्ही जातो, जातोच्या विरुद्धार्थी काय आहे? येतो. We come, आम्ही येतो. We come, आम्ही येतो. We come.
आम्ही येतो.
We read, we read, आम्ही वाचतो.
आम्ही येतो.
मग आधी काय करावं लागतं? लिहावं लागतं. मग काय म्हणावं लागतं? We write, we write, आम्ही लिहितो.
We write. आम्ही लिहितो.
हा, we teach, we teach, आम्ही शिकवतो, आम्ही शिकवतो, आम्ही शिकवतो.
आम्ही शिकवतो.
We learn, we learn, आम्ही शिकतो. बरोबर. We run, आम्ही पळतो.
आम्ही
म्हणा पाचदा म्हणायचे. We run, आम्ही पळतो. We
आम्ही पळतो. आम्ही पळतो. आम्ही पळतो.
we run, आम्ही पळतो.
आम्ही पळतो. We run. आम्ही पळतो.
हा, करा असं. We sleep, आम्ही झोपतो. We sleep, करा असं.
आम्ही झोपतो.
आम्ही झोपतो. We sleep, आम्ही झोप. आवाज बे.
We आम्ही झोपतो. We आम्ही झोपतो.
We sleep, आम्ही झोपतो. We cry, आम्ही रडतो. We cry, आम्ही रडतो. We cry, आम्ही रडतो. We cry, आम्ही रडतो. We cut, आम्ही कापतो. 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 We read, आम्ही वाचतो. We read, आम्ही वाचतो. We read, आम्ही वाचतो. We read, आम्ही वाचतो. माझ्याकडे बघून कशाला वाचला? इथं वाचा पुस्तकात. We read, आम्ही वाचतो. We read, आम्ही वाचतो. We read. We write, आम्ही लिहितो. We write, आम्ही लिहितो. We write, आम्ही लिहितो. We write, आम्ही लिहितो. हो का? पटपट म्हणा, नाही तर डबल दहा वाजेपर्यंत सोडत नाही बघा मी तुम्हाला. We find, आम्ही शोधतो. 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 We find. तुला काय होलाले म्हणायला? उठ उठ तो, उठ लवकर. आता कोणता सेंटेन्स म्हणलीस? You stand up. कोणतं म्हणलीस आता? लवकर सांग.
We fight आम्ही शोधतो.
हा, म्हण दादा.
We fight आम्ही शोधतो.
ऐकवलं का तुला?
नाही, मला ऐकू आलं नाही मी.
मोठ्यानं म्हण.
We fight आम्ही शोधतो. We fight आम्ही शोधतो. आम्ही शोधतो. आम्ही शोधतो.
हा, बस खाली. बोल नो आणि म्हणायचं we help, आम्ही मदत करतो. We help, आम्ही मदत करतो. We help, आम्ही मदत करतो. We help.
ए म्हण रे, त्याला असं करले का? काहीच म्हणणार. We come, आम्ही येतो. We come, आम्ही येतो. We come, आम्ही येतो. We come, आम्ही येतो. We come, आम्ही. We sell, आम्ही विकतो. We sell, आम्ही विकतो. We sell, आम्ही विकतो. We sell, आम्ही. We eat, आम्ही खातो. We eat, आम्ही खातो. We eat, आम्ही खातो. We eat, we eat, खातो. We eat, आम्ही खातो. ह्यानं करणं बघा, कावर करणं माहिती आहे का? ह्याला दात आहेत का बघा. ह्याला ह्याला एक बी दात नाही म्हणून करणार आहे ना. We eat झापलाले बघा, तोंड ते गला फुलाले बघायचं दात का दाखव असं करून. हा, we sit, आम्ही बसतो. We sit, आम्ही बसतो. We sit, आम्ही बसतो. हा, we dance, आम्ही नाचतो. We dance, आम्ही नाचतो. We dance, आम्ही नाचतो. We dance. मार खाल्लीच घरी. आम्ही नाचतो. We dance, आम्ही नाचतो. We dance, आम्ही नाचतो. We sing, आम्ही गातो. We sing, आम्ही गातो. We sing, आम्ही गातो. We sing. हा, आता लाईन ना. We go, आम्ही जातो. We run, आम्ही पळतो. We sleep, आम्ही झोपतो. We cry, आम्ही रडतो. We cut, आम्ही कापतो. We read, आम्ही वाचतो. We write, आम्ही लिहितो. We find, आम्ही शोधतो. We help, आम्ही मदत करतो. We come, आम्ही येतो. We sell, आम्ही विकतो. We eat, आम्ही खातो. We sit, आम्ही बसतो. We dance, आम्ही नाचतो. We sing, आम्ही गातो. कळालं? आता बघा, one two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen. Fifteen आहेत. अजून याचे काय करायचं? फिफ्टीन बनवायचं दुसरे. हेच इकडं बनायचं, परंतु दुसरे वर्ब घ्यायचं आणखी. काय दुसरे वर्ब घेऊन आणखीन बनवायला शिकायचं. कळालं का नाही? आता बघा, गाडी चालवलेला ड्रायव्हर, त्याला काय म्हणते? ड्राईव्ह. We drive, आम्ही चालवतो. We drive, आम्ही चालवतो. असं करायचं तयार. आता तुम्ही बघायला लागला तिकडं सर्वजण बाहेर आहे की नाही? त्याला काय म्हणतात?
आम्ही बघतो. प्लीज.
हा, काय करू जरा, बरोबर आहे. आत- आता ऐकू लागलो तुम्ही लिसन, we listen, आम्ही ऐकतो आहे का नाही? आहे का नाही? पळालो, we run. आणि तुम्ही एकटेच पळालो येड्या आणि कोंकडी बमलत. आता तुम्ही चालतो म्हणायचं we walk, आम्ही चालतो. We walk, आम्ही चालतो. We walk, आम्ही चालतो. कोण झाप? हा, समजा ना? कळालं का नाही? हे one two three start. Write करा, लिहून घ्या. घे लिहून. तू पण, तू पण घे, तू पण घे, तू पण घे.